चला तर मंडळी, आज आपल्याला काम कमी आणि कुकरला जास्त काम करायचं आहे. छान असं नियोजन करून फक्त एक सव्वा तासामध्ये तयार होणारी रक्षाबंधन विशेष अशी साग्र संगीत रंगीबेरंगी पौष्टिक थाळी बनवणार आहोत. इथे माझी सगळी तयारी झालेली आहे. छान असं नियोजन केलं की काम पटकन होतं. भाऊ राखी बांधायला येण्याआधी आपला स्वयंपाक तयार असेल. सर्वात आधी आपण छोलेची भाजी करणार आहोत. छोले वगैरे न शिजवता त्यासाठीच्या वाटणाची तयारी करू. चमचाभर तेलामध्ये दोन तमालपत्र, छोटीशी दालचिनी, चार पाच लवंग, चार पाच काळी मिरी, तीन हिरव्या वेलची, दोन चमचे धणे आणि अर्धा चमचा जिरे घातलेले आहे. कमी आचेवर अर्धा मिनटं परतून घ्यायचे. हे साहित्य जरूर घाला, छोले अप्रतिम असे होतात. त्यानंतर एक इंच साल काढलेले आलं, सात आठ लसणीच्या पाकळ्या घाला. या जाड मोठ्या आहे म्हणून मी चारच घातल्या. दोन लहान आकाराचे कांदे उभे लांब पातळ चिरले, थोडंसं मीठ घालायचं आणि मोठ्या आचेवर कांदा हलका मऊ गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा, लगेच परतला जातो. कांदा हलका मऊ गुलाबी झालेला आहे, दोन तीन मिनटं लागले. जाडसर चिरलेले दोन लहान आकाराचे टोमॅटो घालायचे. सगळं छान मिसळून घ्यायचं, गॅस कमी करायचा, यावर झाकण ठेवायचं आणि वरचेवर ठेवा. टोमॅटो मऊ होईपर्यंत एका बाजूला शिजू देऊ. तोपर्यंत आपण डाळ भाताचा कुकर लावू. भात साधा करणार नाहीये, पहा पुढे तुम्ही. इथे कुकरच्या तळाला जाळी ठेवली आहे, पाणी घातलं, डाळीचा डबा ठेवला, डाळ धुवून त्यामध्ये पाणी घातलंय. अगदी थोडंसं मीठ, हळद, किंचित तेल घालून मिसळून घेतलं. जिरा राईस करायचा आहे तर भातसुद्धा धुवून घेतलेला आहे, सॉरी तांदूळ धुतलेला आहे. एक वाटी तांदूळ होता, पावणे दोन वाट्या पाणी घातलं, मीठ घातलं आणि जिरा राईस झटपट यातच करून टाकूया. तर तूप गरम केलं आहे, त्यामध्ये जिरे घालायचे. जिरे छान फुलले की लगेच ही फोडणी तांदूळावर म्हणजेच भाताच्या डब्यात घालायची. मिसळून घ्यायचं, म्हणजे वेगळा असा जिरा राईस परतायची गरज पडत नाही. खूप फ्लेवरफुल असा जिरा राईस तयार होतो. झाकण ठेवूया. बीटाची कोशिंबीर करायची आहे म्हणून साल काढून बीटाचे काप केले, ते सुद्धा यामध्ये छान शिजेल. कुकरचं झाकण लावून घेऊ. मोठ्या आचेवर एक आणि कमी आचेवर तीन शिट्या करून घेईल. तुम्ही तुमच्या कुकरच्या गरजेप्रमाणे करून घ्या. चला, डाळ भाताचा कुकर लावला तोपर्यंत टोमॅटोसुद्धा मऊ शिजले, खूप गाळ करण्याची गरज नाहीये. गॅस बंद करू, प्लेटमध्ये काढून पंख्याखाली ठेवायचं, दोन तीन मिनिटात गार होतं. हे साहित्य गार झालं, मिक्सर जारमध्ये काढलं, पाणी न घालता जमेल तितकं बारीक वाटायचं. लगेच या कुकरमध्ये छोले करून घेऊ. तर इथे कुकरमध्ये तेल घेतलंय. आपण दोन तमालपत्र घातले होते ना, त्यातलं एकच तमालपत्र मी वाटणामध्ये वाटलं होतं, जास्त स्ट्रॉंग नको व्हायला फ्लेवर म्हणून, आणि जे उरलेलं ते तसंच घातलंय, नाही घातलं तरीही चालेल. त्यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आणि छान असं मिसळून घ्यायचं. लगेच पावडर मसाले घालतोय, झटपट परतायचं आहे ना. यामध्ये पाव चमचा हळद घातली, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा कोणताही महाराष्ट्रीयन पद्धतीचा घरगुती मसाला, कांदा लसूण मसाला, घाटी मसाला कोणताही घालू शकतात. नसेल तर फक्त लाल तिखट घाला, कारण खडे मसाले आपण घातले, पण छोले मसाला वगैरे घालू नका, असेच हे जबरदस्त लागतात.
तेल सुटेपर्यंत कमी आचेवर परतून घेऊ किंवा मध्यम आचेवरती. तर मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत दोन तीन मिनटं परतलं, अगदी थोडंसं पाणी घालायचं, मिसळून घ्यायचं, वरचेवर झाकण ठेवायचं आणि तीन चार मिनटं मध्यम आचेवर परतायचं. वाटण व्यवस्थित परतणं गरजेचं आहे. तर झाकण ठेवून परत एकदा छान परतलं, मस्त असं तेल सुटलंय. आता रात्री भिजवून घेतलेले छोले यामध्ये घालायचे. एक वाटी छोले मी भिजवले होते, फुलून साधारण दोन ते अडीच वाट्या होतात. यांना वेगळे शिजवायची गरज नाहीये. मीठ घालायचं, वाटण करतानाही मीठ घातलंय त्याच अंदाजाने. चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे सगळं छान मिसळून घ्यायचं आणि मोठ्या आचेवर फक्त दोन मिनटं छोले परतायचे, म्हणजे छोल्यांमध्ये सगळे फ्लेवर्स छान उतरतात. दोन मिनटं परतून घेतलं की पाणी घालायचं. छोले शिजेल आणि सरभरीत रस्सा करायचा आहे मला, खूप पातळ करायचा नाहीये. त्याच अंदाजाने मी पाणी घालते. हे छोले आमच्या घरच्या शेतातले आहे ना, म्हणून पटकन शिजतात आणि या कुकरमध्ये असंही लवकर होतं. तर मी त्याच गरजेनुसार पाणी घातलेलं आहे. यामध्ये आता ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. पाव चमचा साखर घालायची, अर्धा टीस्पून कसुरी मेथी घालायची आणि रंग वगैरे तर आपण कु-, कुकरचं झाकण उघडू ना तेव्हा तुम्ही पहा. कुकरचं झाकण लावून मोठ्या आचेवर एक आणि कमी आचेवर तीन ते चार शिट्ट्या करून कुकरची वाफ जिरू द्यायची. तुम्हाला नंतर दाखवते. चला आता आपण नारळाची खीर करून घेऊया. तर खीर करण्यासाठी पॅनमध्ये दीड टीस्पून साजूक तूप घेतलेलं आहे. नेहमी मी सांगते भांड्याला तेल तूप असं फिरवून घ्यायचं म्हणजे पदार्थ चिकटत नाही. आता यामध्ये एक कप खोवलेलं ओलं नारळ घालायचं आहे. नारळ फोडून पाठीचा ब्राऊन भाग काढून चकत्या करून मिक्सरला बारीक केलंय, पाणी नाही घालायचं. कपमध्ये भरताना जरा दाबूनच भरायचं. हे खोवलेलं ओलं नारळ लो फ्लेमवर तीन ते चार मिनटं तुपावर मस्त परतून घ्यायचंय. नारळ वगैरे तुम्ही रात्रीच खोवून हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवलं तर सकाळी तुमचं काम झटपट होईल बरं का. तीन ते चार मिनटं हे छान परतते. नारळ व्यवस्थित परतून घेतला. आता यामध्ये अर्धा कप साखर घालायची आहे. एक कप चांगला दाबून नारळ होता खोवलेला, त्यासाठी अर्धा कप साखर परफेक्ट आहे, तुम्ही कमी जास्त करू शकतात. साखर घालून दोन मिनटं कमी आचेवर मिक्स करू. साखर छान मिक्स केली, करपू नये म्हणून अगदी दोन तीन चमचे पाणी घालू. व्यवस्थित मिसळून घ्यायचं. यावर झाकण ठेवून कमी आचेवर तीन ते चार मिनटं नारळ छान शिजवून घ्यायचं. तीन चार मिनटं नारळ व्यवस्थित शिजवून घेतलं, जबरदस्त असा सुगंध येतोय. यामध्ये आता सुक्या मेव्याचे काप घालायचे. तर काजू, बदाम आणि पिस्ता यांचे काप करून घेतले. मला हे सुक्या मेव्याचे काप या नारळाच्या खीरमध्ये मऊच आवडतात म्हणून मी आत्ता घालते. तुम्हाला जर कुरकुरीत आवडत असेल ना तर शेवटी थोड्याशा तुपावर परतून तुम्ही शेवटी घाला खीर शिजल्यानंतर. छान मिसळलं. ही खीर अजूनच चविष्ट व्हावी म्हणून दोन चमचे मिल्क पावडर मी इथे घालते. मिल्क पावडर घालून व्यवस्थित फक्त मिसळून घ्यायचंय. मिल्क पावडर नसेल तर स्किप करू शकतात, पण घातली तर चव खूप सुंदर येते. दहा रुपयाचं छोटंसं पॅकेट आणलं तरीही चालतं बरं का. मिल्क पावडर घालून छान मिक्स केलं. यामध्ये अर्धा लिटर फुल क्रीम दूध घालायचंय, म्हशीचं वगैरे घालू शकतात. तर अर्धा लिटर दूध आहे. दूध आधी तापवून घ्यायचं, कच्चं दूध घालायचं नाही.
एक कप खोवलेल्या नारळासाठी अर्धा लिटर दूध अगदीच परफेक्ट प्रमाण आहे. खिरीला मोठ्या आचेवर उकळी येऊ द्यायची. खिरीला छान अशी खदखदून उकळी आली आहे. पाव चमचा वेलची पूड घालायची, गॅस कमी करायचा आणि मंद आचेवर एक पाच ते सात मिनटं ही खीर छान अशी शिजू द्यायची. मध्यम कन्सिस्टन्सी ठेवायची, खूप घट्ट करायची नाही. चला, आपली खीर होते तोपर्यंत पुरीचं पीठ मळूया. पुऱ्या करण्यासाठी दीड वाटी गहू पीठ घ्यायचं आहे आणि यामध्ये पाऊण वाटी मी बारीक रवा घालणार आहे. मला जरा खुसखुशीत अशा पुऱ्या खाव्याशा वाटतात, खुसखुशीत कुरकुरीत, म्हणून मी हे प्रमाण घेतलंय. पुऱ्या करायचं वेगवेगळं प्रमाण मी नेहमी दाखवत असते, जसं की दोन वाट्या गहूपीठ, दोन चमचे रवा, दोन चमचे बेसन, ही एक पद्धत झाली. किंवा संपूर्ण रव्याच्या करू शकतात किंवा गहूपीठ आणि अगदी थोडासा रवा अशा करू शकतात, किंवा माझ्या या पद्धतीने आज मी जरा असं घेतलं, खूप मस्त पुऱ्या होतात. पुऱ्या कशाही प्रमाण घेऊन करा, पीठ घट्ट मळलं ना की पुऱ्या छानच होतात, छान फुगलेल्या राहतात आणि तेलकटसुद्धा होत नाही. चला, हे छान मिक्स केलं. यामध्ये मीठ आणि थोडा ओवा घातला, कारण या पुऱ्या आज भाजीसोबत खायच्या आहे ना, तर ओवा घातला की मस्त खमंग लागतात. थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. आता इथे रव्याचं प्रमाण थोडं जास्त आहे ना, म्हणून खूप असं घट्ट मळणार नाही, नेहमीच्या पुरीपेक्षा किंचित सैल, कारण रवा मुरल्यानंतर थोडासा फुलेल आणि घट्ट होईल, त्यामुळे या पद्धतीने छान मळून घेतलेलं आहे. मस्त असं कणिक मळून घेतलंय. सुरुवातीपासून नाही मळायचं बरं का, नाहीतर खूप सैल होईल. छान गोळा करून घेतला, झाकून पुढची तयारी करेपर्यंत बाजूला ठेवू. लगोलग आता भजीचं मिश्रण करून घेऊया. तर आज आपण खमंग खुसखुशीत कोबीची भजी करणार आहोत. अर्धा मोठा कोबीचा गड्डा घेतला होता, धुवून चिप्स करतो ना आपण बटाट्याचे, त्या स्लायसरने किसून घेतला, म्हणजे एकसारखा असा उभा लांब पातळ चिरला जातो. तुम्ही हाताने चिरून घेतला तरीही चालेल. ही भजी चवीला अप्रतिम लागतात बरं का, एकदा तरी जरूर करा. यामध्ये मीठ घातलं, पाव चमचा हळद घातली, भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, पालक असेल तर पालकसुद्धा घाला, खूप छान लागते. एक खास वाटण घालायचं आहे, दोन हिरव्या मिरच्या, चार पाच लसणीच्या पाकळ्या, अगदी किंचित असा आल्याचा तुकडा, कोथिंबीर, एक चमचा धणे आणि पाव चमचा जिरे. पाणी न घालता मिक्सरला जाडसर भरड केली आहे. धने जरूर घाला या भजींमध्ये, चव खूप सुंदर लागते. आलं अगदी छोटासा तुकडा घालायचा, जास्त घालायचं नाही, पण चव खूप मस्त लागते. कांदा वगैरे घालण्याची गरज नाही आहे. हे सगळं असं चुरून चुरून कोबीला लावायचं, म्हणजे कोबीला अंगचं पाणी सुटतं आणि पीठ तयार करताना यामध्ये पाणी घालण्याची गरज पडत नाही आणि भजी चवीला अप्रतिम अशी होतात. एकदा कराल ना तर परत परत कराल अशी ही भजी होतात. छान असं मिक्स केलं, फक्त एक पाच मिनटं बाजूला ठेवू, म्हणजे कोबी जरा मऊ पडेल आणि त्याला पाणी सुटेल, तोपर्यंत तुम्हाला कुकर दाखवते. तर इथे आपला डाळ भाताचा कुकर झाला होता, वाफसुद्धा जिरली आहे आणि आता पाहूया. आहा, काय सुंदर असा लालसर रंग दिसतोय बीटाचा. ही प्लेट अलगद काढू, फक्त बीटाचं पाणी भातात पडणार नाही या गोष्टीची काळजी घ्या. आणि इथे जबरदस्त असा मऊसूत मोकळा सुटसुटीत जीरा राईस तयार झालाय. झाकण काढतात जो काही कमालीचा सुगंध आलाय ना. थोडीशी कोथिंबीर घालू, मिसळू आणि झाकून बाजूला ठेवू. झटपट असा जीरा राईस तयार आहे. तुपाच्या फोडणीमुळे अप्रतिम असा लागतो. याला झाकून ठेवूया. डाळसुद्धा इथे छान गरगरीत शिजलेली आहे. ही आमची घरची डाळ आहे म्हणून तुम्हाला जरासे साल दिसत असेल, घरीच खायचे म्हणून मी काही निवडत बसत नाही. तर छान असं घोटून घेतलंय, पाणी आपण नंतर ॲडजस्ट करू. तर चला आपण कुकर पाहिला तोपर्यंत पाच मिनटं कोबी छान असा गळला आहे बिचारा, त्याला पाणी सुटलं. आता गरजेनुसार बेसन पीठ घालायचं आहे आणि छान हे मिक्स करून घ्यायचं. तर लागेल तसं थोडं थोडं बेसन घालायचं. शक्यतो पाणी घालण्याची गरजच पडत नाही, कारण कोबीला भरपूर अंगचं पाणी असतं. तुम्हाला गरज पडली तर थोडंसं तुम्ही पाणी घालू शकता. मी तर म्हणेल पाणी घालू नका, कारण हे आपण मुरायला ठेवलं ना पाच दहा मिनटं तर अजून सैल होतं. तर इथे मला साधारण दीड वाटी इतकं बेसन पीठ लागलं होतं. या पद्धतीने तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घालू शकतात. इथे छान हे भजीचं मिश्रण तयार केलं. मी ओवा विसरले मंडळी, पुढे मी ओवा घालणार आहे, तुम्ही या स्टेजला घालून घ्या ओवा. छान हे पाच दहा मिनटं बाजूला ठेवू पुढची तयारी करेपर्यंत. आता झटपट असा बीटाचा रायता किंवा बीटाची कोशिंबीर करून घेऊया. ताजं दही घ्यायचं, खूप आंबट नाही. याला छान मिसळून घेतलेलं आहे, गाठी नाही ठेवायच्या. यामध्ये चाट मसाला घालायचा, थोडंसं लाल तिखट आणि भाजलेल्या जिऱ्याची पूड जरूर घाला, खूप सुंदर लागतो. हे प्रमाण आता तुमच्या दह्यानुसार कमी जास्त करा. थोडीशी साखर घालू आणि मीठ हाताने घालायचं. मीठ जेव्हा आपण ही कोशिंबीर किंवा हा रायता सर्व करणार आहोत ना तेव्हा घालायचं. आता जर घातलं ना याला पाणी सुटेल आणि हे व्यवस्थित राहणार नाही. मी करून कारण फ्रीजमध्ये ठेवणार आहे ना म्हणून. हे छान मिसळलं. आपण जे बीट कुकरमध्ये शिजवलं होतं अगदी मऊ छान शिजलं होतं. गारसुद्धा झालं तर आल्याच्या किसणीने बारीक असं किसून घेतलंय. बीट घालून छान मिक्स करायचं. कच्चं बीट घातलं ना त्याची उग्र चव येते आणि ते खावंसं वाटत नाही, पण शिजवून घातलं ना ही कोशिंबीर इतकी जबरदस्त लागते. छान असं मिसळून घ्यायचं. आहा, काय जबरदस्त असा बहारदार रंग आलाय, क्या बात आहे. छान मिक्स केलं. आता झाकून फ्रीजमध्ये ठेवते, सर्व करताना मीठ घालेल. चला आपली सगळी तयारी झाली तोपर्यंत खीरसुद्धा झाली आहे. ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे, यापेक्षा दाट करू नका कारण गार झाल्यानंतर अजून दाट होते. खीर तयार झाली. लगोलग छोलेसुद्धा दाखवते, नाहीतर राहून जातील. वा वा, काय सुंदर असा रंग आलेला आहे. कोथिंबीर घालायची आणि तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते. या पद्धतीने छोले कराल ना मंडळी, घरात इतका सुंदर सुगंध पसरतो. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. छोले कसे शिजले ते सुद्धा दाखवते, असं तुम्ही ऐकणार थोडी आहे. छोलेसुद्धा छान शिजले, चमचमीत छोलेसुद्धा तयार झाले. पटकन आता दाल तडका करून घेऊया. डाळीला तडका देऊया. तेल घेतलंय किंवा तूपसुद्धा घेऊ शकतात. मोहरी घालायची, मोहरी छान तडतडली की जिरे घालायचे, जिरेही छान फुलले की दोन लाल सुक्या मिरच्या घालायच्या, गोल मिरच्या लांब मिरच्या कोणत्याही घाला.
यामध्ये सात आठ लसणीच्या ठेचून घेतलेल्या पाकळ्या घालायच्या आहे. पेस्ट वगैरे घालू नका, लसूण ताजा ठेचून घाला, खूप मस्त चव लागते. कढीपत्ता घालायचा म्हणजे सगळं प्रकरण मस्त सुगंधित होईल. लसूण हलका तांबूस होईपर्यंत परतला की एक टोमॅटो जरा जाडसर चिरलाय, तो चिरलेला टोमॅटो घालायचा. असा जाडसरच चिरायचा, मस्त लागतो. परतून घेण्याची गरज नाही आहे. गॅस कमी ठेवायचा आणि लगेच लाल तिखट घालायचं. चवीपुरतं अगदीच थोडंच घाल घालते, अर्धा टीस्पून. खूप तिखट ही डाळ करायची नाही आहे. लगेच मिसळून घेतलं आणि ही जी डाळ आपण घोटून घेतली होती ना ती डाळ यामध्ये घालायची आहे आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी घालायचं आहे. आज सगळेच पदार्थ इतके सुंदर दिसताय ना, अक्षरशः दृष्ट लागावी असे इतके सुंदर दिसताय. आणि गरजेनुसार पाणी घालून आपण इथे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. आपले छोले कसं सरभरीत आहे तर डाळ थोडीशी पातळ पण खूप पाण्यासारखी नाही, तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे करू शकतात. यामध्ये थोडं मीठ घालते, डाळ शिजतानाही मीठ घातलंय, अगदी थोडं. कोथिंबीर घालायची आणि या डाळीला छान अशी खदखदून उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली, कमी आचेवर सात आठ मिनटं ही डाळ उकळू देऊ, तोपर्यंत तळण करू. तळणामध्ये आज मी फक्त उडदाचे पापड तळून घेणार आहे. कुरडई वगैरे नको वाटते या थाळीमध्ये, तुम्हाला हवं तर कुरडई वगैरे सुद्धा तुम्ही तळून घेऊ शकतात. चला झालं, पापडसुद्धा तळून झालेलं आहे. किंवा तुम्ही आदल्या दिवशी पापड तळून हवाबंद डब्यात ठेवले ना स्टीलच्या वगैरे तरीही चालतात. तर भजीच्या पिठामध्ये मी ओवा विसरले होते म्हणून थोडासा ओवा घातला. आपण आज सोडा घालत नाहीये, भजी छान खुसखुशीत व्हावी म्हणून दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालायचं. तेलाचं मोहन घालून छान मिक्स केलं आणि चांगल्या गरम तेलामध्ये भजी सोडून घ्यायची. धूर येईल इतकं कडकडीत गरम नको, पण तेल चांगलं गरम असावं, नाहीतर भजी तेलकट होतील. तेल चांगलं गरम असलं की गॅस कमी करायचा, भजी सोडून घ्यायची. यांना गोल आकार नाही द्यायचा बरं का, पडतील तशी सोडायची. एका वेळेला मावतील तितकी भजी सोडून घ्यायची. नंतर मध्यम आचेवर, मध्यम ते मोठ्या आचेवर छान खरपूस सोनेरी रंगावर तळायची. तर थोडीशी तळली गेली की उलटून पलटून मस्त अशी तळून घ्यायची. तर मंडळी मी सांगते म्हणून एकदा तुम्ही ही कोबीची भजी करा, खूप सुंदर होतात. एकदा काय झालं होतं आमच्या घरात असंच सगळ्यांना भजी खाण्याची इच्छा झाली, कोबी फ्रीजमध्ये होता आणि त्याची भाजी खायला कोणी तयार नव्हतं, तेव्हा मी ही भजी केली होती आणि तेव्हापासून परत परत करते. तुम्ही म्हणाल एकदा करून पाहते, पण एकदा कराल तर परत परत नक्कीच कराल. भजीसुद्धा मस्त कुरकुरीत तळून घेतलेली आहे, या जवळून दाखवते किती सुंदर अशी झालेली आहे. यांना एखाद्या जाळीवर काढू म्हणजे मऊ पडणार नाही, पंधरा वीस मिनटंसुद्धा अशी खुसखुशीत कुरकुरीत राहतात. चला शेवटी करून घेऊया ही पुरीबाई. <laughs> तर पुऱ्या करण्यासाठी आपण पीठ आधीच मळलं होतं, गोळा घेतलेला आहे, तेल लावायचं आणि मध्यम जाडीची लाटायची. तेल आपलं आधीच गरम आहे, पुरी तळून घ्यायची. तळताना गॅस मोठा ठेवायचा म्हणजे तेलकट होत नाही, छान फुगते आणि व्यवस्थित तळायची. वरती आली की हलकासा दाब द्यायचा किंवा वरतून तेल सोडायचं. खमंग पुरीसुद्धा तळून झाली. तोपर्यंत इथे मस्त चटपटीत आपली डाळसुद्धा झाली आहे. थाळी सर्व करूया.
तर ताटाच्या डाव्या बाजूला पापड, लिंबाची फोड, मीठ आहे. चटणीची मला गरज वाटत नाही आहे, तुम्ही ठेवू शकतात. आपला सुंदर असा बहारदार बीटाचा रायता, चमचमीत छोले, चटपटीत डाळ, सुमधूर अशी नारळाची खीर, कुरकुरीत कोबीची भजी, मौसूत मोकळा सुटसुटीत तरीही सुगंधित असा मस्त जिरा राईस, त्यावर थोडीशी डाळ घालूया आणि या टम्म फुगलेल्या पुऱ्या. तर मंडळी, या पद्धतीने छान असं नियोजन करून स्वयंपाकाला सुरुवात करण्याआधी पूर्वतयारी केली आणि स्वयंपाकाला लागलात तर एक ते दीड तासात हे ताट संपूर्ण तयार होतं. मग भाऊ आला की त्याच्यासोबत टाईम स्पेंड करण्यासाठी, आपला सण छान साजरा करण्यासाठी तुम्ही मोकळा असतात. तर असं छान नियोजन करून मस्त ही थाळी करा. कोबी वगैरे सुद्धा आदल्या दिवशी चिरून फ्रीजमध्ये ठेवला तर चालतो. तर ही रक्षाबंधन विशेष खास थाळी कशी वाटली कमेंट करून कळवा. तुम्ही करणार आहात का ते सुद्धा सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. रक्षाबंधनच्या दोन रेसिपी अजून दाखवल्या आहेत, त्याही बघा.